तर गाईज, जे अहमदाबादमध्ये झालं आहे ते खूप बेकार होतं. म्हणजे खूप बेकार म्हणजे खूप विचित्र अवस्था होती. असं नाही व्हायला पाहिजे होतं, पण आता काय प्रॉब्लेम झाला काय माहीत नाही. ती बघ वरती बरोबरच.
हे बघा.
हां, हो गया पॉज. हो देखो तर ब्लिंक करेगा. इथे नंबर पर स्टॉप झाले.
हां.
परत प्ले करते ते, तेच बटन दाब परत तेच. अरे ते नाही.
<laughs> चालेल.
<laughs> Welcome to my new vlog guys. नवीन ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. आजचा ब्लॉग स्टार्ट करतोय आता. जेवायला बसलो जस्ट. आहे बघा, बघू शकता इथे जेवण आहे. तर आज तर काही खास नाही आहे. इथे अंड्याची आमटी, भेंड्याची भाजी, कढी ही सोनलसाठी आहे. भात आणि त्याच्यावर मी खाणार आहे. जेवून घेतो पहिले. ब्लॉग आज लेट चालू केला आहे. इथे तारक मेहता चालू आहे, इथे मम्मी बसली आहे आणि इथे सोनल आहे. चला पहिले जेवून घेतो आणि मग तुम्हाला भेटतो थोड्या वेळानंतर जेवण झालं. तर गाईस, जेवण वगैरे झालेलं आहे आणि अंथरूण वगैरे घालून झालेलं आहे बघा. आता ही सोनल चालली आहे हळूहळू तिकडे. हां, उठली. तिचं उठवायचं म्हणजे म्हणजे भारी आहे. आहे का आली तर ती येते थोड्या वेळानंतर. गाईज, उद्या तर मी ऑफिसला I think नाही जाणार आहे. सोमवार आहे उद्या. आज तर संडे, तर काहीच काम जास्त म्हणजे ऑफिसमध्ये पाऊस पण थोडा होता आणि उद्या ऑफिसमध्ये नाही जाणार आहे. थोडं काम आहे माझं. ते काम काय आहे ते उद्याच्या ब्लॉगमध्ये तुम्हाला कळेल. आजच्या ब्लॉगमध्ये नाही कळणार. आजच्या ब्लॉगमध्ये थोडं सिक्रेट ठेवेन, ते उद्याच्या ब्लॉगमध्ये कळेल तुम्हाला. तर उद्याचा ब्लॉग नक्की बघा की काय सिक्रेट आहे ते. तर आता ब्लॉग कंटिन्यू करतो मी पुढे. मम्मी आतमध्ये आवरते आणि सोनलची चालायची तयारी चालली आहे. ती चाली चाली करते. हे बघा, आली आता बाहेर. काय आलं? हां, लँड झालं आमचं विमान, लँड झालं. तर गाईज, जे अहमदाबादमध्ये झालं आहे ते खूप बेकार होतं. म्हणजे खूप बेकार म्हणजे खूप विचित्र अवस्था होती. असं नाही व्हायला पाहिजे होतं, पण आता काय प्रॉब्लेम झाला काय माहीत नाही. ते एअर इंडियाचं विमान कसं काय क्रॅश झालं, काय झालं ते माहीत नाही, बट खूप भारी होतं ते. बघतोय मी ना स्वतःच, तर मलाच कसं तरी खराब वाटतंय. काय का बरोबर ना?
हं?
आणि हिचे पाय दुखत आहेत आणि गाडी गाडी खेळते बघा.
अरे काय मलाच कळायला नाही. मग पाय चप्पल तू काय करतोस? थांब, हे हे दुखतं हे बघा.
दुखणार ना, वजन येतं ना पायावर.
मग
जे फक्त पाय बारीक राहिले आणि तू जाडी झाली.
झाले होती.
जाडी नाही म्हणजे बाबूचं वजन आलं.
हं.
तू नाही जाडी झाली, तू आहे तशीच आहे.
मग
तू बारीक आहे, तू पतली.
मग ठीक आहे.
मी जाडी नाही झाली, माझं थोडी वजन आहे.
बाबूचं वजन आहे, तुझं वजन काहीच नाही.
हां.
तू पाव किलोची राहिली फक्त.
हम्म.
बाबूने सगळं खेचून घेतलं.
हम्म. आता कसा बोललास?
बाबू बाहेर आला की बघूया काय करतो ते.
हम्म?
बाबू काय बाहेर आल्यानंतर बघूया काय होतं ते.
हो.
पण गाईस मला तुम्ही सांगा.
तुझ्याकडेच देणार आहे. तुझ्याकडेच देणार मी.
हां, मी सांभाळ ना.
रात्रीचं मी झोपणार.
बिंदास, मला काही प्रॉब्लेम नाही.
काय बोलतस गाईस मग?
गाईज तर काय नाही बोलतोय.
मी काय सांगायचं तुला?
येते झोप. <laughs>
ते कधी येत नाही तुला.
तुला येत नाही?
हो.
तुला नाही येत?
ना. मी नाही झोपत कधीच.
रात्रीची झोपत नाहीस ना तू? वटवाघूळ आहेस ना?
हां.
वटवाघूळ आहेस ना?
तुझा आवाज आला.
पाऊस पडतोय बाहेर बारीक बारीक.
हम्म. जा, पाणी संपलंय का बघ जरा.
संपलं असणार.
आता मग चालू कर ना दुसरं ते परत एक बांगडा.
हा करतो.
जा.
तर काहीच थांबा, आलो मी 5 मिनिटात.
पॉजचं बटन असतं.
हो, व्हिडिओ पॉज करू शकतो.
माझ्याकडे नाही.
माझ्याकडे आहे.
हां, असं नाही.
आहे, माझ्याकडे आहे, तुझ्याकडे आहे का?
माझ्याकडे ना.
बघ, चेक कर.
कुठे असतं?
जेव्हा व्हिडिओ चालू करतो तेव्हा येतो पॉजचा button. Pause and play.
इसको क्या हो रहा है यार?
हो, अपलोड हो रहा है, होने दे, वीडियोज अपलोड होने दे. कैमरा ऑन कर. हाँ, अभी प्ले कर उसको, वीडियो को.
अभी
हां, ते खाली खाली काय आलं बघ, वरती बघ, वरती बरोबरचा.
ये वाला.
हां, हो गया पॉज. हो देखो तर ब्लिंक करेगा. इथे नंबर पर स्टॉप झाले.
हां.
परत प्ले करते ते, तेच बटन दाब परत तेच. अरे ते नाही.
<laughs> चालेल.
<laughs> हां, प्ले. हां, पॉज. परत तेच बटन प्ले कर. हां, तेच दाब.
ते नंबर वाढायला लागला.
हां, परत परत दाब ते. वाढला.
हम्म. आता मध्ये कर कर.
समजलं?
कठीण आहे खूप समजलं.
कठीण काय, सगळंच तुला कठीण वाटतं.
पण हमने PhD नहीं किया है तो.
तू क्या किया? PhD नहीं किया तो?
हम्म? हम इसके ऊपर हमारे इस में कुछ नहीं है भाई.
क्या कुछ नाही म्हणजे?
आता काय ह्याला झालंय काय?
वायफायला ना नाही चालत बरं. बंद करून चालू कर पाहिजे तर.
हे
वायफाय जाऊन बंद करून चालू कर.
बंद होणार नाही.
हो दे ना, त्यात काय, नंतर रिस्टार्ट होईल परत तिथून जिथून बंद झालं ते. बघू दे काय दाखवतोय.
जिओ माझा आहे.
जिओ तुझं?
जिओचं नाही नाही हे चालू आहे माझं मोबाईल डेटा नाही चालू आहे.
ते नाही बोलत आहे बाळा.
तू जिओमध्ये बघतोयस ना म्हणून बोललो.
मी बघतोय की तुझ्या जिओ फायबरचं कनेक्ट केलेलं ना, तर काय इश्यू नाही आहे ना, तेच बघतोय. नाही, इश्यू नाही.
हे बघ, हे बघ,
का?
हे बघ, वळतंय.
वळते?
अरे इथे बघ ना, हे काय आहे ते. हे बघ, सगळे काही डॉट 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 येतंय बघ ना.
काय ते? दे इकडे दे.
तू किती काय बस, मी करेल, मी करेल. तुझा हात लागतो माझा.
माझा हात लागतो मॅडमला.
तर जोरात करतोस, जोरात करतोस. तू बंद कर नंतर. क्यों ऐसा करताय अरे तू?
क्या मैंने किया रे?
आधीच तसं कवरचं झालंय माझं.
काय कवर झाला तुझं?
चितळे झाले त्याचे, उडाले, चिखले उडाले,
जुना झाला ना कवर. 3 वर्षाच्या वरती झाला असेल फोनला तुझ्या.
चिखले उडाले.
3 वर्षाच्या वरती झालं ना फोनला तुझ्या?
कधी घेतला होता आपण?
काय माहिती, 3-4 वर्ष झाली असणार तुझ्या फोनला. बघायला पाहिजे.
तूच घेतला असेल.
मीच घेतला असणार मीशो याच्यावर, ॲमेझॉनवरून.
जरा बघ जरा कधी घेतलाय.
बघतो मी नंतर. हां, ब्लॉग एंड करतो, मग बघतो. तर काय, तिचा मसाज चालू राहू दे. मी ब्लॉग इथेच एंड करतो. जास्त मोठा ब्लॉग करत नाही. उद्या पण आहे, मी घरीच असणार आहे, तर कळेल तुम्हाला काय उद्याच्या ब्लॉगमध्ये. चला, आजचा ब्लॉग मी एंड करतो. उद्या भेटूया.
काय सुगरी उद्या.
इथपर्यंत ब्लॉग बघितला असेल तर व्हिडिओ लाईक, शेअर अँड चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक करा. चला, बाय, गुड नाईट.
Bye, good night.